shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र तिथी ही येते, परंतु माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला येणारी शिवरात्र ही महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व सोमवारच्या व्रताचं पुण्य प्राप्त होतं. इतकं महत्त्व या व्रताला दिले जाते. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते आणि शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. याच दिवशी भगवान शिवशंकराने संन्यास मार्ग सोडून आपले विवाहिक जीवन स्वीकारले. या महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी व्यक्ती व्रत करून विधिवत शंकराची पूजा करतो, भगवान शंकरांचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळत असतो. त्या व्यक्तीचे वाईट कर्म, पाप हे देखील नष्ट होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला शिवलिंगावरती ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने साक्षात महादेव हे प्रसन्न होतील. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे. अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करायला खूप महत्त्व आहे. महादेवांना भोलेनाथ म्हटले जाते कारण ते लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे त्यांचे भक्त मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात.
भोलेनाथांचा आशीर्वाद मिळण्यासाठी शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण केल्या तर ते खूप लवकर प्रसन्न होतात. जर तुम्ही पूर्ण भक्तिभावाने त्यांना जल अर्पण केले तरी सुद्धा ते प्रसन्न होतात. परंतु या दिवशी आपण वेगवेगळ्या वस्तू अर्पण केल्या तर आपल्याला वेगवेगळे फळ प्राप्त होते, उत्तम आरोग्य मिळत असते, सुख समृद्धीचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. परंतु ज्यांना मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्यच झालं नाही, आसपास कुठेही मंदिर नसेल तरच तुम्हाला हा उपाय घरामध्ये करायचा आहे, नाहीतर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, घराचं कर्ज असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल, प्रयत्न करूनही त्या कर्जातून तुमची सुटका होत नसेल आणि म्हणून तुम्हाला कर्जमुक्ती होण्यासाठी, कर्ज हे लवकरात लवकर फेडण्यासाठी उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला उसाचा रस घेऊन जायचा आहे, सोबतच तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी देखील घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम शिवलिंगावरती थोडंसं शुद्ध जल अर्पण करायचं, यानंतरनं उसाचा रस अर्पण करायचा आणि पुन्हा एकदा शुद्ध पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं. हा अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंगावरती तुम्हाला एक बेलपान घ्यायचं आहे, त्याला चंदन लावायचं आहे आणि हे बेलपान तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं. आणि यानंतर दोन्ही हात जोडून कर्जमुक्ती होण्यासाठी भगवान शिवशंकरांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहेत. अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, पती पत्नीमध्ये नेहमी वाद होत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती एक धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ अर्पण करताना तुम्हाला जे चंदन असतं तर त्या चंदनाची पेस्ट बनवायची आहे. ती पेस्ट संपूर्ण या फळाला लावून घ्यायची आहे. एक स्वच्छ पाण्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. हे धोत्र्याचं फळ आणि हे जल घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. सर्वप्रथम शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आणि यानंतर हे धोत्र्याचं फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि दोन्ही हात जोडून ज्या काही तुमच्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी भक्तिभावाने आणि श्रद्धेने भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे.
तसेच तुम्हाला जर समाजामध्ये मान मिळत नसेल, कोणतीही व्यक्ती तुमचं काहीच ऐकून घेत नसेल, सतत तुमचा अपमान करत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती साखर अर्पण करायची आहे. या दिवशी साखर अर्पण केल्याने माणसाला ऐश्वर आणि समृद्धी मिळत असते, तसेच समाजात मानपान देखील प्राप्त होतो. त्याचबरोबर जर तुम्ही सतत आजारी राहत असेल, सतत तुम्हाला दवाखाना चालू असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती आवळ्याचा रस अर्पण करायचा आहे. आवळ्याचा रस अर्पण केल्याने दीर्घ आयुष्याचे वरदान मिळते, दुःख आजारपण हे निघून जाते. तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेले की त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती केशर अर्पण करायचं आहे. केशर अर्पण केल्याने विवाहिक जीवनात आनंद मिळतो, तसेच व्यक्तीचा आधार देखील वाढत असतो. मग हा उपाय पती पत्नीने दोघांनी मिळून केला तरीही चालेल किंवा पती पत्नी दोघांतून एकाने केला तरीसुद्धा चालेल. तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचण येत असेल, सतत पैशांच्या अडचणी असेल, इतर लोकांकडून तुम्हाला पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती अत्तर अर्पण करायचं आहे. यामुळे व्यक्तीला धनप्राप्ती होते, तसेच भौतिक सुख देखील प्राप्त होते. त्याचबरोबर या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे जागृत असते, त्यामुळे भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आयुष्यातील अडचणी गरिबी दूर करण्यासाठी शिवलिंगावरती तुम्हाला विड्याचं पान अर्पण करायचं आहे. हे विड्याचं पान अर्पित केल्याने व्यक्तीची संकटातून मुक्ती होते, तसेच सकारात्मक ऊर्जा ही देखील मिळत असते. तसेच हे पान अर्पण केल्याने सर्व कामात यश मिळते आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारू लागते. तर अशा पद्धतीने तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर त्यानुसार तुम्हाला या वस्तू शिवलिंगावरती उद्याच्या दिवशी अर्पण करायच्या आहेत. उद्या जो पण व्यक्ती मनोभावे हा उपाय करेल त्या व्यक्तीची शंभर टक्के प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.